बस स्थानकावर तीन महिलांचे मंगळसूत्र बस स्थानकावरून लंपास. चोरट्यांचे पोलिसांसमोर मोठे आव्हान. चोरीच्या घटनांमुळे नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण. अक्कलकुवा आगाराची धुळे खापर व शहादा बस स्थानकावर आल्यानंतर बसमधील तीन महिलांचे मंगळसूत्र लंपास झाल्याची घटना समोर आली असून बस स्थानकावरील वाढत्या चोरीच्या घटनांमुळे प्रवाशांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. दिवसाढवळ्या बस स्थानकावरून महिलांचे मंगळसूत्र लंपास केले जात असल्याने शहादा पोलिसांवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. चोरीची घटना समोर आल्यानंतर शहादा पोलीस स्टेशनचे अधिकारी आणि कर्मचारी घटनास्थळी दाखल झालेत. त्यांनी बसमधील प्रवाशांची चौकशी केली, मात्र चोरटे हातसफाई करून पसार झाले होते. शहादा बसस्थानक परिसरात वाढत्या चोरीच्या छोट्या मोठ्या घटनांनी प्रवाशांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे. एकीकडे दिवसा चोर हातसफाई करत आहे, तर दुसरीकडे पोलिसांच्या कार्यपद्धतीवरही प्रश्नचिन्ह निर्माण होत आहे. लग्नसराई आणि उन्हाळ्याच्या सुट्ट्यांमुळे बसस्थानक परिसरात प्रवाशांची मोठ्या प्रमाणात गर्दी असतानाही शहादा पोलिसांकडून या ठिकाणी बंदोबस्त पुरेसा प्रमाणात का लावला जात नाही, असाही प्रश्न आता उपस्थित केला जातोय. Bureau report, Navapur Express News, Shahada.